Jalgaon ग्राहक न्यायमंचाने दिलाय ऐतिहासिक निकाल. ठेवी परत देण्याच्या निकालाच्या न्यायालय अवमान प्रकरणी आहे हा निकाल. बामणोद पतसंस्थेविरुद्ध गेलेल्या या निकालात चेअरमनसह 12 संचालकांना सुनावलाय 2 वर्षाचा कारावास. ग्राहक मंचाच्या कठोर निर्णयांनी ठेवीदार तर खुश होणार, पण कर्जदार कर्ज भरत नसल्याने पतसंस्था संचालक येणार गोत्यात. यावल तालुक्यातील डोंगर कठोरा येथील रहिवासी लीलाधर सरोदे व कृष्णा सरोदे यांनी बामणोद ग्रामीण पतसंस्थेत 12,93,486 रुपयांच्या ठेवी ठेवलेल्या होत्या. या दाखल प्रकरणात 30 दिवसाचे आत त्यांना ठेवी परत करण्याचे आदेश ग्राहक मंचाने देण्यात आलेले होते. परंतु ठेवी परत न दिल्याने जिल्हा ग्राहक मंचचे अध्यक्ष उमेश जावडीकर व सदस्य सुरेश जाधव यांनी संस्था चेअरमन संचालकांना 2 वर्ष कारावास व प्रत्येकी 10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. या प्रकरणात तक्रारदारातर्फे ॲडव्होकेट हेमंत बंगाडे यांनी केस चालवली. बघूया हे ठेवीदार व हे ॲडव्होकेट हेमंत बंगाडे यांच्या या निकालाबाबतच्या प्रतिक्रिया.
मी ग्राहक मंचामध्ये केस टाकली 2011मध्ये, तिचा निकाल मिळाला 14मध्ये. मग त्या निकालाप्रमाणे आदेशाची त्यांनी पूर्तता केली नाही. मग मी 27 ती फौजदारी केस टाकली माझे वकील हेमंत भंगाडे यांच्यामार्फत. तर ती 19मध्ये लागलेली आहे माझ्याकडून. त्याचे 12,21,000 रुपये माझे त्यांच्याकडे घेणे आहे. आता त्यांनी मला द्यावे हीच माझी विनंती आहे. माझी रक्कम हे बुडतच होती, परंतु माझे वकील हेमंत भंगाडे आणि मंचचे न्यायाधीश साहेब यांनी माझ्याकरता पुष्कळ प्रयत्न केले आणि त्यामुळे मला माझी ही रक्कम मिळाली. यामुळे खूप आनंदी आहे. मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. लीलाधर कृष्णा सरोदे, डोंगर कठोरा.
कुठले रहिवासी आपण?
माझे नाव मृत्युंजय लीलाधर सरोदे आहे. आम्हाला न्याय मिळालेला आहे. डॉक्टर आमचे वकील भंगाडे साहेबांनी आणि न्यायमंचाच्या न्यायाधीशांनी जो निकाल दिलेला आहे तो आम्हाला मान्य आहे. तो एक Jalgaon जिल्ह्यासाठी ऐतिहासिक जजमेंट म्हणजे लँडमार्क जजमेंट म्हणता येईल ती, कारण 1993पासून अशी जजमेंट Jalgaon जिल्ह्यामध्ये पतसंस्थांच्या फ्रॉडबद्दल अजून देण्यात आलेली नाही.
आज खऱ्या अर्थाने ठेवीदारांना न्याय मिळालेला आहे. Jalgaon ग्राहक न्यायालयात हा असा ऐतिहासिक असा निकाल लागलेला आहे. जेव्हापासनं ग्राहक मंचाची स्थापना झाली तेव्हापासनं 2 वर्षात 2 वर्ष शिक्षा आणि 10,000 रुपये दंड अशी प्रथमच शिक्षा इथे सुनावण्यात आलेली आहे. आमच्या अशील सरोदे आणि महेश महेश्री यांनी बामणोद नागरी बामणोद ग्रामीण सोसायटीमध्ये ठेव ठेवलेल्या होत्या. मुदती संपूनही त्यांची रक्कम त्यांना मिळालेली नाही आहे, म्हणून त्यांनी 2011ला इथे वसुली 11ला दावा दाखल केला मिळण्यासाठी आणि 2000 त्याचा निकाल झाल्यानंतर त्याची वसुली अंमलबजावणीसाठी पुन्हा अर्ज दाखल केला. अंमलबजावणीमध्ये आरोपींना पुरेशी संधी दिली न्यायालयाने की रक्कम ठेवीदारांना परत त्यांची देऊन द्यावी, तरी दिल्या नसल्याने हे मॅटर तिथे चाललं गेलं आणि चालल्यानंतर ही न्यायालयाने काल रोजी जी शिक्षा सुनावलेली आहे त्यामुळे ठेवीदार लोक आज रोजी आमच्या शील हे समाधानी आहेत आणि असा निर्णय झाल्याने आम्ही वकील देखील, ठेवीदारांचे वकील देखील आम्ही समाधानी आहोत. अतिशय चांगला हा निर्णय न्यायमंचाने दिलेला आहे.
महिन्याभरातच दोन प्रकरणांमध्ये अशा प्रकारच्या शिक्षा सुनावल्याची ही ग्राहक मंचाची पहिलीच वेळ आहे. या निकालामुळे हे तक्रारदार खुश आहेत, परंतु कर्जदार कर्ज भरत नसल्याने संचालक गोत्यात येणार असल्याचे चित्र इथं निर्माण झालेले आहे. ग्राहक मंचाने ठेवीदारांप्रमाणेच कर्जदारांविरुद्धही केसेस दाखल करून घ्याव्यात अशी प्रतिक्रिया काही संचालकांनी या प्रकरणी व्यक्त केल्यात. बघूया अशा प्रकरणांमध्ये पुढे काय होते ते.